आणि निकम साहेबामागंच उभं राहणार आहे. निकम साहेब आमचा जवळचा माणूस आहे, सुखादुखात आमच्या सहभागी होतो, म्हणून आम्ही निकम साहेबाबरोबर राहणार आहे.
का वळसे पाटील सुखदुःखात सहभागी होत नाही का?
नाही, जास्त करून आम्हाला निकम साहेब जवळ आहे.
दादा, तुमचं नाव आणि मला गाव सांगा.
नाव इंदोर शशिकांत, चांडोली खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हम्म. आता वळसे पाटलांना आम्ही सपोर्ट करणार यावेळेस,
का बरं वळसे पाटील?
कारण अं, त्यांनी भरपूर विकास केला. इथं इंजिनिअरिंग कॉलेज असन, इथं म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या नळ योजना असन, भरपूर कामं केले त्यांनी रस्त्याचे वगैरे. आमचे हे रस्ते बघा, एकही खड्डा नाही रस्त्याला.
दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
दत्तात्रय बबनराव इंदोरे, चांडोली खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
सध्या विधानसभेची निवडणूक तर काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
दोन्ही आता तुल्यबळ उमेदवार आहे, त्यामुळे आता दोन्ही बी सारखेच आहे तसं म्हणायला.
हम्म. हम्म.
पण शेवटी आम्ही जुनी माणसं शरद पवाराची आहे.
हा,
ते शरद पवार जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही चालू. आम्हाला वळसे पाटील बी जवळीक आहे, निकमी जवळीक आहे. पण आता पाठिंबा मी जुनी माणसं म्हणजे आमचे वाडवडिलापासून शरद पवार आहे, त्यामुळे आम्ही शक्यतो निकम.
मग यावेळेस पाठिंबा कोणाला राहील तुमचा? म्हणजे शरद पवार जो उमेदवार
हा ते ते फार दगडही असला तर आम्ही त्यांच्याच पाठीमागे राहणार.
बाबा, तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
नवनाथ माझी गावडे, आदर्श गाव तंटा कमिटी तंटा कमिटी अध्यक्ष,
कुठे राहता?
बाराडीला गावडे म्हणा.
यावेळेस विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल आम्ही अं, प- जवळजवळ तीस पस्तीस वर्ष वळसे पाटलांच्या बरोबर आहोत. आमच्या त्यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये विकास कामे भरपूर झालेली आहेत. त्यामुळं आमचं पंच्याण्णव टक्के गाव अं, वळसे पाटलांच्या बरोबर असणार.